What's up everybody, shubham mote आणि आजचा हा व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगर येथील आपल्या नवीन घराचा, ज्याचं की नाव आहे सह्याद्री. तर आज 28 ऑगस्ट 2024 आणि आज या घराची वास्तुशांती तसेच gruhpravesh हे संपन्न झालं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल घरातला नवीन लुक. ॲक्च्युली हे घर जुनं होतं, त्याला आपण रेनोव्हेट केलंय. त्यानंतरचा तुम्ही लुक बघू शकता. त्यानंतर घरातील जे मेंबर्स आहेत किंवा जे पाहुणे मंडळी आलेत त्यांचे काही बाईट्स असतील, त्यांच्या या घराबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत, जुन्या घरच्या काय आठवणी आहेत, असाच हा एक इमोशनने भरलेला व्हिडिओ असेल. तर चला सुरू करूया.
तर तयारीपासून सुरू करूया. सर्वप्रथम गुरुजी आले आणि त्यांनी पूजेची तयारी सुरू केली. आम्ही सुद्धा पूजेची तयारी सुरू केली, पण पेट पूजेची.
महाराष्ट्रीयन घरामध्ये साऊथ इंडियन ब्रेकफास्ट.
तर गणेश दादा आणि संदीप दादांनी पूर्ण घराला फुलांच्या माळा लावल्या. इकडे किचनमध्ये मामीने प्रसाद तयार केला. दीदीने रांगोळी काढली. खूप वेळची रांगोळी काढत होती.
दीदी, किती वेळ लागला रांगोळी काढायला?
अर्धा एक तास.
आणि ही अर्धा एक तासाची रांगोळी नित्तूने एका मिनिटात पुसली. आता करूया मोस्ट अवेटेड घराची टूर. त्याआधी माझा डायलॉग ऐका.
ही चावी फक्त दरवाजाच नाही, तर आमच्या जीवनातील एक नवीन अध्याय उघडते.
तर एंट्री केल्या गेल्या दिसणार ती महाराजांची सुंदर अशी फ्रेम. हा पहिला हॉल आहे ज्यात मस्त असं सिलिंग केलं आहे. शोपीससाठी काचेचा रॅक आणि हा सुंदर असा सोफा. हे आहे TV unit. मध्ये गेल्यावर ही आहे पहिली रूम आजोबांची, जिथे आता पूजा मांडली आहे. त्यानंतर बघूया आपलं किचन. किचन हे सुंदर बनवलं आहे, मॉड्युलर बनवलं आहे. त्यात फेबरची चिमणी आपण लावली आहे. तसेच ट्रॉली आणि रॅक्स बनवले आहेत आणि फेमस मल्टीपर्पज किचन सिंक आपण लावला आहे. लाकडाचं छान असं देवघर आणि स्टोरेज एरिया. त्यानंतर बाहेर गेल्यानंतर हा वरंडा आहे, वॉशिंग एरिया आहे. इथे आपण वॉशिंग मशीन ठेवणार आहोत आणि हा चांगला असा पॅसेज आहे. त्यानंतर ही एक गोष्ट माझी आवडते आहे, ती म्हणजे इन्स्टावर व्हायरल अशी 2 सिलेंडर ठेवण्यासाठीची रॅक. म्हणजे घराच्या किचनच्या बाहेर हे रॅक असणार, त्यात आपण सिलेंडर ठेवणार. आता जाऊया वर. हा आहे जिना. जिन्यातून वरती गेल्यानंतर हा पहिला हॉल आपल्याला लागणार आहे. हा हॉल नंबर 2. TV unit एकदम सुंदर आहे, शोपीस ठेवण्याची जागा आहे, फॉल सिलिंग खूप छान झालं आहे. त्याचबरोबर हा टेक्स्चर्ड वॉलपेपरने 4 चांद लावलेत. आणि इथून बाहेर गेल्यानंतर ही लागते आपली गॅलरी. सुंदर अशी गॅलरी, गल्लीचा व्ह्यू येतो, वारा येतं, वरती आहे पॅनल्स.
ही उर्वी, भावाची मुलगी, ही उर्वीची रूम. तर उर्वी दाखवणार तिची रूम. दाखव उर्वी तुझी रूम, काय काय करणार
इथं मी माझी बॅग ठेवणार, इथं माझं सामान ठेवणार, वर पण माझे बुक्स ठेवणार, इथं काय ठेवायचं असेल तर ते ठेवणार. फॅन पण आहे.
बुक्स वाचणार,
वाजत
अभ्यास करते
अभ्यास करणार का?
कारण
करल.
नाही तर मग ही रूम माझी.
नाही.
हॉलनंतर मागे गेल्यानंतर ही रूम नंबर 2, ही मोठी अशी रूम आहे. छान असं इंटेरियर केलं आहे. थोडी प्रोफाईल लाईट आणि काचा बाकी आहेत. त्यानंतर ही रूम नंबर 3 बाजूलाच इथेही छान असं इंटेरियर केलं आहे वुडन थीममध्ये. त्यानंतर इथे आहे कॉमन टॉयलेट. टॉयलेट एकदम रापचिक बनवलं आहे, काइंड ऑफ मॉडर्न लुक त्याला आहे. आणि हा आरसा सेल्फी काढण्यासाठी. तर मेन डोअरला हे लाईट शीट्स लावलेत, त्यामुळे रात्री खूपच छान लुक येतो. त्यानंतर ही सह्याद्री नेमप्लेट, ज्याची खूपच तारीफ झाली आहे. हे सिलिंगचे लाईट्स आणि हा आउटडोअरचा लुक. आता पूजा वाईब्स. तर आता बघूया जेवणाचा बेत. आणि जेवणाचा बेत फूडी गणूशिवाय कोण बेटर सांगू शकेल.
सर्वात पहिले सलाड, त्याच्यामध्ये काकडी, नंतर पनीर लबाबदार म्हणजे व्हेज कोफ्ता, राईस, डाळ, डिस्को पापड, भजे जे संपले आणि त्याची चटणी आणि ब्लॅक जामून. बस, संध्याकाळी अजून एक.
तर जीजू आणि दीदी सिंगापूरवरून आले, त्यांना बघूया आपण इंडियन फूड कसं वाटलं आपलं. कसं वाटलं?
छान आहे इंडियन फूड खूप.
कोणता आयटम आवडला?
पनीरची भाजी खूप छान झालेली आहे. ही एकदम गावाकडची आहे, मस्त. आणि भजे एकदम सुंदर होते. गुलाबजामुन नंतर ट्राय करतो.
स्वीट कमी खाता. आणि हा दीदीला विचारू आपण, इतक्या दिवसानंतर भारतीय फूड खाऊन कसं वाटलं?
आम्ही रोजच भारतीय फूड खातो. <laughs> पहिली गोष्ट. किती दिवसानंतर असं बफे आणि कार्यक्रमात खाऊन कसं वाटलं असं प्रश्न.
हा, तर कसं वाटलं, कसं वाटलं कार्यक्रमातलं जेवण?
एकदम छान आहे. हे भजे एकदम छान आहेत. मेन्यू कोणाच्या चॉईसचा आहे?
दादा, मी आणि गणू.
भजे अप्रतिम आहेत. पनीरची भाजी पण छान आहे आणि मला ही काळी मसाला भाजी पण खूप आवडली. <laughs> व्हेज कोफ्ता.
आणि पनीर तर एकदमच छान, मस्त.
तर आता मुलाखतीला सुरुवात करूया, पण त्याआधी जे या व्हिडिओत नाही आहेत चेहरे, पण त्यांनी खूप मदत केली आहे, त्यांचे मी आभार मानतो.
ओके. तर बाप्पा, आपल्या जुन्या घरातली तुमची मेमरी कोणती जुन्या घराची?
सर्वात आवडती मेमरी म्हणजे सर्वात प्रथम आपण जे घर बांधलं त्या काळी इथे कुणीही राहत नव्हतं. त्या घरात पूर्ण माझं आयुष्य यशस्वी झालो, हीच एक मेमरी. त्या घरापासूनच आपलं सर्व प्रगती झाली.
त्या घरातलं काय म्हणजे तुम्ही मिस करशाल खूप जास्त?
त्या घरातल्या जुन्या आठवणी पूर्ण मिस करणार. लहानपणापासून मुलांचं बालपणपासून तर आपल्या म्हातारपणापर्यंत. <laughs>
इथं येऊन आता काय तुम्हाला असं वाटतं की पुढे काय व्हावं?
इथं येऊन मला असं वाटतं की राहिलेलं आयुष्य सुखाशांतीत व समाधानाचे जावो, मुलाबाळांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि जुनं घर सोडण्याचा जो उद्देश आहे तो सफल हो. जुनं घर योग्यरित्या बांधून लवकरात लवकर पूर्ण हो, त्या वास्तूही लवकरात लवकर वास्तुशांती करू.
नवीन घरात म्हणजे आता आपण या घरात राहायला आलो, या नवीन घरात काय काय अपेक्षा आहे तुमच्या आमच्याकडनं, तुमच्या मुलांकडनं, सुनेकडनं, नातवाकडनं?
नवीन घरात माझ्या अपेक्षा अशा आहेत की सर्वांनी गुण्यागोविंदाने नांदावं आणि असेच अजून अनेक घरं बांधावे त्यांच्या कर्तृत्वाने.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs>
असं दोघं पप्पा डायरेक्ट उभे पासपोर्ट फोटो.
तर आता काकाचा आपण इंटरव्ह्यू घेऊया.
आता त्या घरामध्ये आम्ही सगळे तुम्ही लहानचे मोठं म्हणजे छोटे छोटे पावलं त्याच्यात त्या घरात पाहिलेले, ती मेमरी आम्हाला सगळ्यात जास्त आठवल.
अजून?
अजून समजा त्या घरात आता समजा वहिनीचं सगळं ते गेलं, आम्ही तिथं पाहिलेलं आहे ते आठवल.
सगळंच आठवण.
हां.
अपेक्षा काय तुमच्या या घराकडनं किंवा आमच्याकडनं?
त्या घरात सगळे आम्ही तुमच्या अपेक्षा पुरवल्या. आता ह्या नवीन घरात तुमच्याकडून खूप काही अपेक्षा आहे. त्या घरातून इकडे येण्याचं कारण ते घर छोटं पडत होतं, शुभमसाठी इकडं एक नवीन रूम काढली आणि लवकरात लवकर आता ते अपेक्षा करतो आम्ही शुभमकडून.
I know where it's going. <laughs> नवीन घरात कसं वाटतंय आता?
एकदम नवीन घरात एकदम प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, एकदम मस्त, एकदम छान छान.
छान वाटतंय. तर आता आहे संदीप मामा. तर नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या जुन्या घरची काय आठवण आहे तुमची आता?
जुन्या घरची, आपल्या छत्रपतीची.
छत्रपती.
आता छत्रपती निवास बद्दल बोलायचं झालं तर खूप मोठ्या गोष्टी आपल्याजवळ, म्हणजे आपण लहानपणापासून तर आजपर्यंत, मग शिक्षणापासून तर आपलं खेळणं बागडणं आणि आता आपण म्हणजे आपले जे अचिव्हमेंटच्या याच्यात आलो आपण, या सगळ्या गोष्टींचा उजाळा आज ह्या नवीन घराच्या निमित्ताने आणि जुनं घर सोडतोय त्या हिशोबाने आज सगळं फ्लॅशबॅक मध्ये जातोय आपण आणि सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर अशा तरळत आहेत लहानपणापासून.
या नवीन घराकडनं काय अपेक्षा आहे?
नवीन घरात आता तसंच जुन्या घरात आपल्या काही अपेक्षा अपूर्ण राहिल्या हा विषय मुळीच नाहीये, पण नवीन घराच्या निमित्ताने आपण एक सांगू शकतो, जसं म्हणतो आपण की नवीन भिडून नवीन राज, तसं आता हे नवीन घर आहे, तर इथून पुढं आपली अजून उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ अशी आपली सगळ्यांकडून अपेक्षा.
अरे छान, नक्कीच होणार, नक्कीच होणार. हे आहेत सुदामा, म्हणजे मामा नाहीये, मामाचा मुलगा आहे, पण आम्ही त्याला मामाच म्हणतो.
हं.
सुदामा मामा, तर सांग जुन्या घराचं काय जास्त आठवेल?
हां. जुन्या घराचं महत्वच खूप अलग होतं. जुन्या घराचं.
फेवरेट मेमरी, जसं काही समजा बाबा शुभमचा जन्म झाला, तेच तुला आवडतं.
शुभमचा जन्म झाला तिथं, शुभम खूप रडत होता.
<laughs>
<chuckles> रात्री घेऊन हिंडायला लागायचो त्याला आम्हाला. <chuckles> रात्री घेऊन हिंडायचो आम्ही. दिवस वेगळे होते ते दिवस.
दिवसच वेगळे होते.
ते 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 इकडे नाही होणार ना परत. <chuckles> आता तुमचं तुमचं होईल ना पुढचं.
बरं, मग आता ते इकडे नाही होणार पण. हा.
तुमचे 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 बाळ ते.
तर आता माझी ताई आहे सोबत, सिंगापूरवरून आली आहे. तर जुन्या घराच्या कोणत्या अशा आठवणी की त्या तू मिस करशील?
सगळ्याच आठवणी मी मिस करेल.
तरी स्पेसिफिक अशा काय आठवणी आहेत?
खूप आहेत. हा क्वेश्चन खूप डीप आहे, so I don't have any answer. हा,
माझ्या दोन्ही भावाला पप्पांनी बाहेर उभं केलं होतं म्हणे.
<laughs>
<laughs>
माझ्या दोन्ही भावांना लॉक केलं होतं पप्पांनी असं आणि माझ्या मोठ्या भावाला एकदम बॅटने हाणलं होतं.
बाहेर उभं केलं होतं घराच्या.
हा, त्या गोष्टी होत्या. दादा 2-3 कप काढून
छोटा भाऊ श्रीकृष्ण सिरियल बघता बघता असा खाली पडला होता धपकन आणि हे ओठ फुटले होते त्याचे, ती आठवण.
<laughs> टाके पडले होते. हा, बरं चला, तर आमच्याकडनं किंवा घरवाल्यांकडनं काय अपेक्षा असतील? हे घर कसं ठेवावं, कसं राहावं?
जेवढं हाय मेंटेनन्स घर बनवलेलं आहे तेवढं प्लीज मेंटेन करा. खुश राहा, आनंदी राहा आणि हेल्दी राहा, अशा अपेक्षा आहेत माझ्या.
हाय मेंटेनन्स काय आहे?
हे किती सगळं हाय मेंटेनन्स आहे, लाईट आणि हे आणि ते नाहीये का? ह्या घरी सगळ्यांनी लवकर यावं, खुश राहावं, टाइमवर जेवावं, हेल्दी राहावं, या सगळ्या गोष्टी. आणि नेमकी सगळ्यात पहिली गोष्ट ही व्हावी की शुभमची एंगेजमेंट आणि लग्न लवकर व्हावं, so that we can welcome wife in this house.
<laughs> जा जा दादा, तू ये पटकन. तर आता माझ्यासोबत आहे माझा बिग ब्रदर योगेश आणि या घराचे या सगळ्या रिनोव्हेशन मध्ये त्याचाच खरा खूप मोठा हातभार आहे. खूप बोलणे खाल्ले आहे आमचे त्याने. <laughs> चला आता याला प्रश्न विचारूया आपण. मेमरीज आहेत तुझ्या अशा की त्या मिस करशील, जशा की सांगू शकतो तू?
सांगू नाही शकत. भरपूर. म्हणजे पहिली 93 94ची वास्तुशांती त्या घराची व त्या घराच्या वास्तुशांतीलाच गुडघा फोडून घेतला होता मी जिन्याहून पडून. तुमच्या दोघांचे लहानपण, तुझा जन्म, याचं रडणं, याचे नखरे, याच माझं लग्न, आमचे दोन मुलं, आईची आठवण जास्त येते बस.
याचा खडूस स्वभाव.
बर, काय या घरातून असं वाटतं की तुला वाईब्स याव्या, अपेक्षा असाव्या?
म्हणजे मेन रोडवरचं घर एवढा आवाजात सवय झालेली, इथं आहे ना असं पिन ड्रॉप सायलेन्स राहतं, म्हणजे असं शांत वाटतं, असं हळू बोलावं लागतं, हळू.
तर आत्ता वाजले 11:30, 12 ऑलमोस्ट आणि सगळा कार्यक्रम झालाय. जवळपास 300-400 लोक संध्याकाळचे होते, दुपारी तर जवळपास 150-200 जेवणारे होते ते.
300-400 नव्हते, जेवणारे जास्त होते.
हां, जेवणारे प्लस मग भरपूर एक्स्ट्रा त्यातले. मग असे आम्ही तर उभेच आहे केव्हाचे. आणि जे जसं असतं आपल्या मराठी लोकांमध्ये की पहिले पाहुणे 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 म्हणत मग शेवटचं कसं बसं आपण खाल्लं, शेवटी आम्ही जेवलो. पायाचे असे तुकडे पडायला आलेत आणि पाठीचे कसे हाल आहे रे. <laughs> तर असे हाल आहे. तरी आता एक लास्ट एनर्जी म्हणजे चहा प्यायला जायचंय आपल्याला.
याच्यावर फक्त एकच उपाय आहे, चहा.
चहा चहा चहा.
चहा एकमेव पर्याय.
चला.
तर अशा प्रकारे ही शॉर्ट ट्रिप होती. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता या घराचा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Living young and wild and free. Bye.
वर जाऊन करायचं आम्हाला गॅलरी.
दीदी हे बघ ना.
मी फोटो देताना फोटो.
फुल देत फुल. तुझी रूम कोणती वर तू? तुझी रूम कोणती? कोणती दाखव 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 दाखव. इथे आहे का? काय काय आहे तुझ्या रूम मध्ये? हे आहे का? आणि काय काय तुझ्या रूम मध्ये? नाही नाही, तुझ्या रूम मध्ये काय काय?
काय काय रे?
मग ही दीदीची आहे ना तुझी. इकडे बाकीचं घर दाखव बरं का. हे काय आहे सांग बरं का. हे काय आहे? बेडरूम. बेडरूम आहे, बेडरूम. अजून तो काय आहे? लाईट कसा लागतो तो?
ओ.
ओ.